काळ खूप बदलला आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात क्षणभर विरंगुळा मिळवण्यासाठी अनेक नवीन मार्ग उपलब्ध झाले आहेत. मोबाईल गेम्स, ऑनलाईन लॉटरी, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा हे आजच्या तरुणाईला आकर्षित करतात. यात वेळ कसा जातो आणि कधी त्याचे व्यसनात रूपांतर होते हे लक्षातही येत नाही. याच गोष्टींच्या आहारी गेलेल्या एका सशक्त माणसाची ही कहाणी आहे. रमेश एका मोठ्या प्रतिष्ठित कुटुंबातील होता. त्याचे वडील मोठे जमीनदार आणि गावात त्यांचा दबदबा होता. रमेशला कधीच कशाची कमी नव्हती. शेतीवाडी, मोठा बंगला, गाड्या आणि गोठ्यात भरपूर जनावरे, सगळे काही त्याच्या हातात होते. शरीरानं तो धष्टपुष्ट होताच, पण त्याचा स्वभावही तसाच मनमौजी आणि बेफिकीर होता. सुरुवातीला त्याला मित्रांच्या संगतीत जुगार खेळण्याची सवय लागली. गंमत म्हणून सुरू झालेला हा खेळ कधी त्याच्या रक्तात भिनला हे त्यालाही कळले नाही. हळूहळू त्याची आवड वाढत गेली आणि तो मोठ्या प्रमाणात पैसे लावू लागला. घरच्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण मी सगळं व्यवस्थित सांभाळतोय असं म्हणून तो सगळ्यांना टाळायचा. पहिला डाव हरला की त्याला वाटायचं पुढच्या डावात सगळं वसूल होईल. याच आशेवर तो आणखी कर्ज काढू लागला. बघता बघता शेतातील काही जमिनी विकाव्या लागल्या. बायको आणि मुलांनी खूप विनंती केली, रडले, पण त्याच्या डोक्यात फक्त जिंकण्याचा विचार होता. एक दिवस तर त्याने कहरच केला. गावातील त्याचा मोठा बंगला आणि त्यासोबत असलेली जमीन एका मोठ्या जुगारात लावली आणि तो तोही हरला. आता त्याच्या डोक्यावर आभाळ फाटले होते. राहायला घर नव्हते, खायला अन्न नव्हते. गोठ्यातील जनावरेही त्याने कधीच विकून टाकली होती. लॉटरी आणि मोबाईल गेम्सच्या नादी लागूनही त्याचे काही मित्र असेच बर्बाद झाले होते. क्षणिक आनंदासाठी त्यांनी आपले आयुष्य अंधारात ढकलले होते. मोबाईल गेममध्ये मिळणारे आभासी यश आणि लॉटरीतील आकस्मिक धनलाभ हे केवळ क्षणिक असतात. त्याचे गंभीर परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात हे त्यांना कधीच समजले नाही. रमेश आता एका झोपडीत राहतो. त्याचे शरीर अजूनही मजबूत आहे, पण त्याच्या चेहऱ्यावरची चमक आणि आत्मविश्वास पूर्णपणे हरवून गेला आहे. त्याचे मुलं आज दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करतात. त्याची पत्नी लोकांच्या घरी धुणी भांडी करते. त्याला आता त्याच्या चुकीची जाणीव झाली आहे, पण वेळ निघून गेली आहे. आजची तरुण पिढी खूप हुशार आहे. त्यांना चांगले आणि वाईट यातला फरक नक्कीच कळतो. पण या आधुनिक जगात क्षणिक सुखाच्या मागे धावण्याची प्रवृत्ती वाढली आहे. जुगार, मटका, लॉटरी किंवा मोबाईल गेम्स हे सगळे चिखलासारखे आहेत. एकदा पाय घसरला की माणूस अधिकाधिक खोलवर रुतत जातो आणि बाहेर पडणे खूप कठीण होते. म्हणूनच माझ्या तरुण मित्रांनो, जीवनात यश मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. शॉर्टकटच्या नादी लागू नका. तुमच्या कुटुंबाचा विचार करा, तुमच्या भविष्याचा विचार करा. या व्यसनांपासून दूर राहा आणि एक आनंदी आणि समृद्ध जीवन जगा. लक्षात ठेवा, खरी श्रीमंती पैशांमध्ये नाही, तर तुमच्या चांगल्या सवयींमध्ये आणि तुमच्या माणसांमध्ये असते.